आपल्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे, खूप छान आणि खूप सेंट येतो. आणि आजूबाजूचे पण लोक आम्हाला विचारतात, मॅडम तुम्ही कोणता मसाला यूज करता? नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर चला मी आज तुम्हाला नवीन पद्धतीची चवळीची भाजी आमटी दाखवणार आहे. तर त्याला काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर चला, तर बघा ही ओल्या शेंगा असतात, त्या शेंगांची मी त्याचे बी काढलेले आहे. इतके सुंदर आहे बघा, किती जाड जाड आहे ते. ही चवळी आहे, जवळजवळ ती ही चवळी सोललेली चवळी अर्धा किलो आहे. आणि त्याच्यासाठी हा मसाला मी काळा मसाला तयार केलेला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की आमची जी कामवाली बाई आहे ती 5-6 दिवसाचा एकत्र मसाला करून ठेवते. कांदा, अद्रक, लसूण त्याला फोडणी वगैरे देऊन तेजपान टाकून फोडणी वगैरे ठेवून तो आम्ही ठेवून देतो. म्हणजे ऐनवेळी कधी कधी आपली धावपळ होत नाही, कधी कधी लाईट आता जाते पावसाची, त्याच्यामुळे आम्ही आधी 4-5 दिवसासाठी करून ठेवतो. तर तिने हा काल करून ठेवला होता, म्हणून मी हा तुम्हाला आता दाखवते. आणि ज्यावेळेस गॅसवर भाजी टाकते त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. चला मग, तर बघा मी आता गॅस पेटवते. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. आपल्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे, खूप छान आणि खूप सेंट येतो. आणि आजूबाजूचे पण लोक आम्हाला विचारतात, मॅडम तुम्ही कोणता मसाला यूज करता? तर आता ही जी चवळी आहे ही चवळी मी या मसाल्यामध्ये टाकणार आहे. तर ही भिजवलेली चवळी नाही, आपल्या शेंगा ज्या असतात ना त्या चवळीच्या, तर ते मला त्यांनी एका शेतकऱ्यांनी हे दिले होते शेंगा, मग मी या सोलून ठेवल्या आणि त्याचे हे दाणे पाडले त्याचे, आणि खूप छान आहे हे बघा. याची उसळ पण छान लागते, म्हणजे मसाला फ्राय पण छान खूप लागतो. जसं आता मी दाखवलं तुम्हाला, हा मसाला फ्राय पण छान छान लागतो आणि पातळ भाजी पण छान लागते, आपली उसळ करतात तसं. तर मी हे झाल्यानंतर यात मी आज कणी कालवणार आहे आणि ती कणी कालवल्यानंतर त्याला येसूर बोलतात, कुणी कणी बोलतात. तर जे येसूर मी यात कालवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते आहे. थोडं होऊ द्यायचं मसाल्यामध्ये ही चवळी. अजून याच्यात मला मीठ ॲड करायचं आहे. आता मी यात गरम पाणी टाकणार आहे.
आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. पातळ भाजी बनवायची तर भरपूरच मीठ टाकावं लागेल आपल्या चवीप्रमाणे. कमी जर झालं तर मुलं घेतात वरतून. किती सुंदर दिसते बघा. गरम पाणी मी घेते थोडंसं याला धुण्यासाठी. ओल्या चवळ्यांना काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, कारण ओली चवळी असते ती. जी कडक असते, भिजवलेली असते, आपण कुकरमध्ये शिजून घेतो, तिला वेळ लागते. तर ही ओली चवळी आहे शेंगांमधली. तर बघा किती घट्ट दिसते लगेच भाजी. भाजी लगेच घट्ट दिसते. भाजी शिजल्यानंतर मी यात कोथिंबीर ॲड करेल, मग मी तुम्हाला दाखवेल. तर कुठलीही भाजी करताना, काळ्या मसाल्याची म्हणा, कुठलीही भाजी करताना गार पाणी टाकायचं नसतं, तर गरमच पाणी टाकायचं असतं, कारण लवकर उकळी येते आणि भाजी छान चवीला लागते. तर त्याच्यामुळे मी हे गरम पाणी टाकते यात. आणि आमच्या घरी आज पाहुणे आलेले, त्याच्यामुळे आमचे 10-12 मेंबर झालेले, संध्याकाळी खूप पाहुणे येणार आहेत. आणि शिजायला पण याला वेळ लागेल आणि शिजायला पण पाणी लागेल जास्त, म्हणून मी हे पाणी जास्त टाकते आहे. मीठ टाकलेलं आहे मी त्यात. मी आता हे थोडे उकळे आल्यानंतर यात मी येसूर जो आहे तो कालवलेला तुम्ही जे दाखवते तुम्हाला तो त्यात ॲड करायचा आहे मला. तर मी येसूर काढून देते तुम्हाला. बघा आपली भाजी उकळलेली आहे, चवळीची आमटी बघा किती भारी तरी आलेली आहे त्याला. तर आता आपल्याला जर पातळ जर वाटली ही भाजी आणि मेंबर जास्त आहे आणि भाजी पातळ आहे, तर जो मी येसूर केलेला आहे त्याला आम्ही कणी बोलतो, काही काही लोक येसूर बोलतात, तर ते मी आता 1-2 चमच कालवणार आहे. तर बघा हा येसूर घेतला आहे मी यात. आता ह्याच भाजीचं मी गरम पाणी घेते आहे, त्या रस्सा घेते, म्हणजे याच्यातनंच मिक्स करते. खूप सुंदर लागते येसूर टाकल्यावर. मिसळ जे लोक करतात ना, मिसळ पाव हे देतात ना दुकानांमध्ये, तर हेच येसूर त्याच्यात कालवतात. जास्त प्रमाणात त्यांच्या भाजीमध्ये बाजरी असते, त्याच्यामुळे घट्ट प्रमाण येतं त्याला. तर मी पण आता 1-2 कालवणार आहे, 2 चम्मच.
थोडं टाकलं, 2.5 चमच टाकते. आणि गरम पाण्यामध्ये लवकर विरघळल्या जाते ही. सेंट इतका सुंदर येतो याचा. बघा आता ही भाजी उकळते, यात मी टाकते हे. आणि गॅस बारीक करायचा, कारण ती तरी जी असते ना ती तरी दिसत नाही आपल्याला. कोथिंबीर ॲड करते आता. खूप छान तरी आली आमच्या भाजीला. आणि येसूर कालवल्यामुळं भाजी बघा किती छान आली, घट्ट झालेली आहे आणि भातावर खायला खूप छान लागते ही आमटी. त्यात मी एक टमाटा पण टाकलेला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवलं आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहे. बघा मी ओल्या चवळीची आमटी कशी केली. आता मी कोथिंबीर ॲड करते.
वाढून आणलं मी आता मम्मीला जेवायला देते आणि मी टेस्ट करणार मम्मीची भाजी कशी झालेली. मम्मी तुम्हाला सांगते कशी झाली भाजी.
तर बघा आता ही टेस्ट करणार आहे माझी मोठी मुलगी. ती म्हणते नेहमी तू, मी आज तुझी भाजी टेस्ट करणार आहे. म्हटलं बाई तू कर टेस्ट आजच्या दिवस.
खूप छान, खूप खूप छान छान झाली गं भाजी.
खूप छान झाली.
खूप छान. कांदा बी खाऊन बघ त्याच्याबरोबर.
कांदा पण आणलेला आहे मला टेस्टिंगला.
खूप छान, इतकी भारी ना.
मला ताट तिने वाढून आणलंय, पण तिला असं वाटतंय का हे पूर्ण मीच खाऊन घ्या. म्हटलं तू खा, मी नंतर खाईन.
माझ्या हातात मम्मीला मम्मीचीच भाजी टेस्ट करून दाखवते मम्मीला.
मी तर माझी तारीफ सांगणारच आहे, पण आज माझ्या मुलीने खाल्लेली आहे भाजी, तर ती टेस्ट तुम्हाला सांगणार आहे. खूप छान भाजी झाली, तुम्ही पण करून बघा याची टेस्ट कशी असते ती.
तिला वाढून आणलं पण मलाच खाऊ वाटते पूर्ण.
माझ्या ओल्या चवळीच्या शेंगांची आमटी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
तोपर्यंत बाय.